लातूर जिल्हा वकील मंडळ आयोजित विधी क्षेत्रातील स्पर्धा परीक्षा क्लासेसचे उद्घाटन संपन्न. लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, जिल्हा न्यायाधीश, सहाय्यक सरकारी अभियोक्ता आदी विधी स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी क्लासेसचे आयोजन करण्यात आले आहे. याचे उद्घाटन प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश व्ही. व्ही. पाटील सर यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी मुख्य मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट विशाल दीक्षित सर, लातूर जिल्हा वकील मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद इंगळे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट आनंद खांडेकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मनीषा दिवे पाटील, सचिव ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे, सहसचिव ॲडव्होकेट नरेश कुलकर्णी, ॲडव्होकेट तृप्ती इटकरी, ग्रंथालय सचिव ॲडव्होकेट विजय साबळे, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट रोहित सोमवंशी, वुमन्स फेडरेशनच्या अध्यक्षा ॲडव्होकेट जयश्री पाटील, ॲडव्होकेट किरण चिंते, ॲडव्होकेट राजेंद्र लातूरकर यांच्यासह मोठ्या संख्येने वकील बांधवांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लातूर जिल्हा वकील मंडळाचे सचिव ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे यांनी, तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट नरेश कुलकर्णी, ॲडव्होकेट तृप्ती इटकरी यांनी केले आहे. आभार ॲडव्होकेट रोहित सोमवंशी यांनी केले आहे. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.